पोलिसांनी आपल्या वाहनाचा फोटो काढला यावरून संतापलेल्या संजय वरकडे यांनी दिघोरी मोठी पोलीस ठाण्यात येऊन मद्यधुंद अवस्थेत थयथयाट केला. स्टेशन डायरीवर असलेल्या महिला पोलीस शिपायाला अश्लील शिवीगाळही केली. या प्रकरणी त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना गुरुवारी रात्री 9:30 वाजताच्या दरम्यान घडली आहे. संजय वरकडे हे लाखांदूर पंचायत समितीचे सभापती संजना वरकडे यांचे पती आहेत हे विशेष. पोलीस ठाण्यातील महिला पोलीस डायरी अंमलदाराने दिलेल्या तक्रारीनुसार संजय वरकडे हे गुरुवारी रात्री 9:30 वाजताच्या सुमारास पोलीस ठाण्यात गेले होते. त्यावेळी त्यांच्यासोबत पंचायत समिती सभापती असलेल्या त्यांच्या पत्नी संजना वरकडे देखील होत्या. आल्या आल्याच त्यांनी आपल्या वाहनाचा फोटो का काढला असं विचारून संबंधित महिला पोलीस कर्मचाऱ्याला अश्लील शिवीगाळ सुरू केली. यावेळी ते मद्यधुंद अवस्थेत होते अशी ही तक्रार आहे. त्यामुळे संबंधित महिला पोलीस कर्मचाऱ्याने त्यांच्याविरुद्ध शासकीय कामकाजात हस्तक्षेप केल्याची आणि मद्यधुंद अवस्थेत अश्लील शिवीगाळ केल्याची तक्रार दाखल केली. तक्रारीवरून प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास मुंडे यांच्या मार्गदर्शनात शासकीय कामकाजात अडथळा निर्माण करण्यासह महिला पोलीस कर्मचाऱ्याला अश्लील शिवीगाळ केल्याच्या आरोपाखाली संजय वरकडे विरुद्ध भादवीचे कलम 294, 353, 85 अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रार दाखल करून घेतल्यानंतर संजय वरकडे यांना अटक करून वैद्यकीय तपासणीसाठी रात्रीच पाठविण्यात आले. त्यानंतर सूचनापत्रावर त्यांची रात्री उशिरा सुटका करण्यात आली. वैद्यकीय अहवालामध्ये त्यांनी मद्यपान केल्याचे नोंदविण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल नंदेश्वर करीत आहेत.